मुंबईजवळच्या पालघरमध्ये 17 मार्च 2025ला संध्याकाळी काही लहानग्या शाळेतून घरी निघालेल्या होत्या. त्याचवेळी जलजीवन मिशन अंतर्गत बांधण्यात आलेल्या पाण्याच्या टाकीचा स्लॅब त्यांच्यावर कोसळला आणि त्यामध्ये यातल्या दोन आदिवासी लहानग्यांचा मृत्यू झाला. त्याबद्दल आज सभागृहात लक्षवेधी उपस्थित करत तिथले डहाणूचे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आमदार विनोद निकोले यांनी माहिती दिली की या लहानग्यांच्या मृत्यूची किंमत म्हणून सरकारनं जी नुकसान भरपाई दिली ती होती मात्र 1.5 लाख रुपये. नमस्कार आणि सलाम, मी प्रथमेश आणि आजच्या सारांशाच्या भागात आपलं स्वागत. आजच्या भागात आपण महाराष्ट्राच्या आर्थिक अवस्थेशी निगडीत एका महत्त्वाच्या बातमीचा आढावा घेणार आहोत. काल म्हणजे 30 जून रोजी महाराष्ट्राच्या वित्त विभागानं सादर केलेल्या 57,509 कोटी रुपयांच्या puravni मागण्यांमुळे राज्याच्या आर्थिक धोरणांवर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. या निमित्तानं आपण राज्याच्या आर्थिक स्थितीबाबत काही गोष्टी समजून घेऊ. महाराष्ट्र तसं म्हणायला गेलं तर भारताचं आर्थिक केंद्र. 2025-26च्या अर्थसंकल्पात एकूण खर्चासाठी 7,20,000 कोटी रुपयांची तरतूद राज्यासाठी करण्यात आली होती. यामध्ये महसुली जमेचा अंदाज 5,60,964 कोटी रुपये आणि महसुली खर्च 6,06,855 कोटी रुपये, ज्यामुळं 45,891 कोटी रुपयांची महसुली तूट निर्माण होते. राजकोषीय तूट 1,36,235 कोटी रुपयांची, जी स्थूल राज्य उत्पन्नाच्या 1%पेक्षा कमी आहे, असं अर्थमंत्री ajit pawar यांनी नमूद केलं. ही तूट नियंत्रणात असल्याचं म्हटलं जातं, पण याचा अर्थ असा नाही की राज्यासमोर आर्थिक आव्हानच नाही. राज्यावरचं वाढतं कर्ज हा मोठा चिंतेचा विषय आहे. 2025-26 या आर्थिक वर्षात राज्यावरचा हा कर्जाचा बोजा आणखीच वाढण्याची शक्यता आहे, कारण या puravni मागण्यांमुळे अतिरिक्त 57,509 कोटी रुपयांचा खर्च यामध्ये जमा होणार आहे. यापूर्वी 2024-25मध्ये सुधारित अंदाजानुसार एकूण खर्च 6,72,030 कोटी रुपये होता आणि यंदा तो वाढून 7,00,020 कोटी रुपये होईल. यामुळे कर्जाची परतफेड आणि व्याजाचा बोजा वाढतच जातोय. महायुती सरकारनं महाराष्ट्रात पायाभूत सुविधांवर मोठी गुंतवणूक केली. 2025-26च्या अर्थसंकल्पात सार्वजनिक बांधकाम आणि रस्ते विभागासाठी 19,936 कोटी रुपये, परिवहन विभागासाठी 3,610 कोटी रुपये, नगर विकासासाठी 10,629 कोटी रुपये आणि ग्रामविकासासाठी 11,480 कोटी रुपये तरतूद करण्यात आली. पण प्रश्न असा आहे की गुंतवणूक खरोखरच ग्रामीण आणि शहरी भागातल्या मूलभूत गरजा पूर्ण करते? ग्रामीण भागात रस्ते, पाणीपुरवठा आणि वीज यासारख्या सुविधा अजूनही अपुऱ्या आहेत. शहरी भागात वाहतूक कोंडी आणि पाणी टंचाई यासारखे प्रश्न कायम ऐकिवात असतात. puravni मागण्यांमधल्या 57,509 कोटी रुपयांपैकी किती निधी खरोखरच या प्राथमिक गरजांसाठी वापरला जाईल हे पाहणं महत्त्वाचं आहे.
महाराष्ट्र सरकारच्या आर्थिक आव्हानांचा परिणाम इतर सार्वजनिक सोयीसुविधांवर होतच असतो. विशेषतः महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ आणि सरकारी दवाखाने यासारख्या सेवांवर याचा मोठा दबाव दिसून येतोय. ST महामंडळाचा संचित तोटा 10,324 कोटी रुपयांवर पोहोचला असून यामुळे कर्मचाऱ्यांचे पगार देखील वेळेवर देणं, बस ताफ्याची देखभाल आणि नवीन बसेसची खरेदी करणं कठीण झालंय. यामुळे विलिनीकरण किंवा खासगीकरणाच्या चर्चा वारंवार आपलं डोकं वर काढत असतात. तसंच काही मार्गांवर खासगी बस ऑपरेटर्सना प्राधान्य मिळत असल्यानं STच्या उत्पन्नावर परिणाम होतोय, ज्यामुळे सेवेची गुणवत्ता आणि उपलब्धता कमी होते. सरकारी दवाखान्यांमध्येही वित्तीय तुटीमुळे पुरेशा निधीअभावी औषधं, वैद्यकीय उपकरणं आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती यासारख्या मूलभूत सुविधांवर परिणाम झालाय. काही रुग्णालयांमध्ये PPP मॉडेलमध्ये किंवा धर्मादाय संस्थांमार्फत सेवा चालवण्याचे प्रयत्न होत आहेत, पण यामुळं गरिबांना मोफत किंवा कमी खर्चात उपचार मिळवण्यात अडचणी येत आहेत. काही ठिकाणी रुग्णालयांना मिळणाऱ्या सरकारी जमिनी आणि सवलतींचा गैरवापर होत असल्याच्या तक्रारही समोर आलेल्या आहेत, ज्यामुळे सेवांचं खासगीकरण किंवा पुन्हा एकदा बंद होण्याचा धोका वाढला आहे. आरोग्य आणि शिक्षण हे कोणत्याही राज्याच्या विकासाचे पायाभूत खांब आहेत. या वर्षीच्या अर्थसंकल्पात सार्वजनिक आरोग्य विभागासाठी 3,827 कोटी रुपये आणि उच्च व तंत्र शिक्षण विभागासाठी 3,098 कोटी रुपये तरतूद आहे. मुलींच्या व्यावसायिक शिक्षणाला चालना देण्यासाठी शिक्षण आणि परीक्षा शुल्क 100% सरकारकडून दिला जाणार आहे. पण या क्षेत्रांमधला खर्च पुरेसा आहे का? ग्रामीण भागातल्या प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये आणि सरकारी शाळांची अवस्था अजूनही चिंताजनक आहे. अनेक ठिकाणी डॉक्टर, शिक्षक आणि मूलभूत सुविधांचा अभाव आहे. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागाला 3,875 कोटी रुपये तरतूद आहे, पण पाणी टंचाई आणि अस्वच्छतेचे प्रश्न मात्र कायम आहेत. यामुळे प्राथमिक गरजा पूर्ण करण्यासाठी आर्थिक लक्ष द्यायची गरज आहे. दुसरीकडे महायुतीच्या विजयाची शिल्पकार मानली गेलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही 2024 मध्ये सुरू झालेली योजना, ज्या अंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. जुलै 2024 पासून 2 कोटी 53 लाख महिलांना 33,232 कोटी रुपये वितरित झालेले. या वर्षीच्या अर्थसंकल्पात या योजनेसाठी 36,000 कोटी रुपयांची तरतूद आहे. योजनेच्या रकमेत वाढ करून 2100 रुपये करण्याची घोषणा झाली होती, पण त्याची अंमलबजावणी मात्र अद्याप झालेली नाही. ही योजना महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी कदाचित उपयोगी असेलही, पण त्यामुळे राज्याच्या तिजोरीवर मोठा ताण येतोय. काही काही योजनांमध्ये निधी कपात करून हा खर्च भागवला जातोय, ज्यामुळं इतर विकास कामांसाठी निधी कमी पडतोय. योजनेच्या अंमलबजावणीत पारदर्शकता आणि योग्य लाभार्थ्यांची निवड यावरही प्रश्न उपस्थित होत आहेत. आजच समोर आलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा घोटाळा झाला असून जवळपास 2289 शासकीय कर्मचारी असलेल्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतला.
स्वतः महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री असलेल्या अदिती तटकरे यांनीच ट्विट करत ही माहिती दिली. त्या ट्विटमध्ये म्हणतात, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीतही तपासणीची प्रक्रिया राबवली जाते. या प्रक्रियेत सेवार्थमधील जवळपास 2 लाख अर्जांची पडताळणी केल्यानंतर त्यात सुमारे 2289 सरकारी कर्मचाऱ्यांनी नाव नोंदणी केल्याची बाब जानेवारी फेब्रुवारी दरम्यानच लक्षात आली असून तेव्हापासून अशा व्यक्तींना कोणताही लाभ वितरित करण्यात आलेला नाही. महाराष्ट्राच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच आठवड्यात राज्य सरकारनं या भल्या मोठ्या पुरवणी मागण्या सादर केल्या आहेत. त्यांची विभागवार माहिती थोडक्यात पाहूयात. राज्याच्या वेगवेगळ्या महत्वाकांक्षी प्रकल्पांसाठी आणि जनकल्याणकारी योजनांसाठी ही तरतूद असल्याचं सरकारनं म्हटलंय. या रकमेतून 2033चा नाशिक कुंभमेळा याच्या तयारीसाठी 1000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. याचसोबत मुंबईतल्या पायाभूत सुविधांच्या विकासासाठी मोठी रक्कम जाहीर करण्यात आली आहे. या खर्चाचा विभागवार तपशील पाहिला तर यामध्ये अनिवार्य खर्च 19,183.85 कोटी आहेत. सरकारच्या विविध कार्यक्रमांसाठी तब्बल 34,661.34 कोटी रुपये देण्यात आले आणि त्याचसोबत केंद्र पुरस्कृत योजनांसाठी 3,664.52 कोटी देण्यात आले आणि या सगळ्याचा निव्वळ आर्थिक भार जो आहे तो आहे 40,644.69 कोटी रुपये. या खर्चातही निधीचं वितरण आणि वापर किती पारदर्शक होईल यावर प्रश्न उपस्थित. महाराष्ट्राच्या प्राथमिक गरजा म्हणजे पाणी, रस्ते, वीज, शिक्षण आणि आरोग्य या क्षेत्रांमध्ये अजूनही मोठी पोकळी आहे. ग्रामीण भागात पाणी टंचाई, सिंचन आणि शेतकऱ्यांच्या समस्यांवर ठोस उपाययोजना अजूनही नाहीत. शेतकऱ्यांची कर्जमाफी, सोयाबीन आणि कापूस दरवाढ यासारख्या प्रश्नांबाबत अजूनही ठोस पावलं उचलली गेलेली नाहीत. लाडकी बहीणसारख्या योजनांऐवजी दीर्घकालीन आणि शाश्वत विकासावर लक्ष केंद्रित करणं राज्यांना आवश्यक होतं. उदाहरणार्थ, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून शेतीत सुधारणा, शिक्षणात गुणवत्ता वाढ आणि आरोग्य सुविधांचा विस्तार यासाठी अधिक निधीची गरज होती. अर्थमंत्री अजितदादा पवार यांचा एक व्हिडिओ नुकताच व्हायरल झाला. काही दिवसांपूर्वी ajit pawar पुण्याच्या sarathi संस्थेला भेट देत असताना नव्यानंच बांधलेल्या संस्थेच्या इमारतीच्या पायऱ्यांवर त्यांना पाणी साचलेलं दिसलं आणि ते चिडले. यानंतर पुन्हा एकदा दादा कसे बारीक लक्ष ठेवून असतात, दादा किती शिस्तप्रिय आणि कार्यकुशल आहेत त्याबाबतच्या चर्चा होऊ लागल्या. मात्र राज्याच्या सध्याच्या आर्थिक स्थितीकडे पाहता मंत्री आणि अधिकाऱ्यांभोवती रचल्या गेलेल्या या मिथकांचा प्रत्यक्ष प्रत्यय मात्र कुठेही येताना दिसत नाही. राज्यावरचा वाढलेला कर्जाचा बोजा आणि प्रशासकीय अपव्यय हे पाहता राज्याला कडक आर्थिक शिस्तीची गरज आहे. लाडकी बहीण योजनेसारख्या योजनांनी मतदारांची मनं कुरवाळली असतील तरी त्यांचा आर्थिक ताण आणि परिणामकारकता यांचा पुनर्विचार करणं आवश्यक आहे. puravni मागण्यांमधील निधीचा वापर पारदर्शकपणे आणि प्राथमिक गरजांसाठी होईल याची खात्री करणे गरजेचं आहे. राज्यातल्या अनेक नेत्यांच्या स्वप्नानुसार राज्याला 1 खर्व म्हणजे 1 ट्रिलियन डॉलरच्या अर्थव्यवस्थेचं उद्दिष्ट साध्य करायचं असेल तर कर्ज, खर्च आणि प्रशासकीय यंत्रणेवर नियंत्रण ठेवून शिक्षण, आरोग्य आणि पायाभूत सुविधांवर लक्ष केंद्रित करावंच लागेल.
महाराष्ट्राच्या आर्थिक भवितव्यासाठी शाश्वत आणि समतोल धोरणं हाच खरा मार्ग असेल. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला याबाबत कमेंट्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा indie journal.